थंडीच्या दिवसामध्ये गरमागरम halwa खाण्याचं सुख काही वेगळंच असते. आता मस्त अशी थंडी पडलेली आहे आणि गाजरसुद्धा खूप जास्त प्रमाणात भेटत आहेत. आज आपण छान असा गाजराचा halwa घरी बनवतोय. बऱ्याच वेळा गाजराचा halwa खूप जास्त चिकट होतो, तो खावासा वाटत नाही, पण आज आपण खूप साध्या सोप्या पद्धतीने अगदी लग्नात मिळतो तसाच halwa घरी बनवतोय. मी ते अर्धा किलो gajar घेतलेली आहेत. gajar ही स्वच्छ धुवून घ्यायची, त्यानंतर आपण ही खिसून घेणार आहोत. gajar खिसताना मोठीवाली खिसणी घ्यायची, त्यामुळे गाजराचा खिसा जाडसर होतो. खूप बारीकवाली खिसणी तुम्ही वापरली तर gajar एकदम बारीक खिसले जातात आणि त्याचा लगदा होतो शिजल्यानंतर, त्यामुळे जाडसर अशी खिसणी वापरा gajar खिसताना. gajar हे खिसून झालेले आहेत आपले. आता आपण halwa बनवू. मोठी जाडसर अशी कढई घेतली, त्यामध्ये दोन चमचे साजूक तूप आहे. तूप गरम झाल्यानंतर गाजराचा खीस टाकायचा आहे आणि छान असं मिक्स करून घेणार आहोत. पाच ते दहा मिनिट मीडियम गॅसवरती असं भाजून घ्यायचं आहे. चम्मचने सतत असं मिक्स करत राहा, म्हणजे gajar हे खाली बुडाला चिटकणार नाहीत. यामध्ये जे मॉइश्चर आहे ते निघून गेलं पाहिजे, त्यामुळेच halwa हा चिकट होणार नाही आपला. छान भाजल्यानंतर यामध्ये आपण अर्धा वाटी साखर घालत आहोत. अर्धा किलो गाजरसाठी अर्धा वाटी साखर घेतलेली आहे मी. जास्त गोडसुद्धा halwa आवडत नाही मला. तुम्हाला जर गोड आवडत असेल तर साखरेचं प्रमाण जास्त पण घेऊ शकता. साखर छान अशी मिक्स होऊ द्यायची. साखरेचा पाक असा तयार झालेला आहे. गाजराचा रंगसुद्धा बदललेला आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये आपण साय घालणार आहोत. साईमुळे एकदम रिच अशी टेस्ट येईल आपल्या गाजर हलव्याला. रोज जी आपण साय जमा करतो तीच आहे. दोन चमचे साय घालत आहे. साय नसेल तर तुम्ही फ्रेश क्रीम जी बाजारात मिळते ती सुद्धा वापरू शकता किंवा घट्ट असं दूधसुद्धा वापरू शकता. अर्धा लिटर दूध घट्ट करायचं आणि ते मिक्स करायचं, त्यामुळे सुद्धा halwa खूप छान होतो. साय छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. आता यामध्ये मी एक कपभर दूध घालत आहे. halwa आपला तयारच आहे, फक्त हे दूध आता घट्ट होऊ द्यायचं आहे. हलव्यामध्ये छान असं मिक्स झाल्यानंतर गॅस बंद करू शकता. एकदम असं घट्ट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आवडीनुसार यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. मी ते काजू आणि बदाम घातलेले आहेत. तुम्ही मनुका किंवा पिस्तासुद्धा घालू शकता. छान असा आपला गाजराचा halwa तयार आहे. खूप साधी सोपी पद्धत आहे, चवीला तर खूप रिच लागतो. एक वेळेस नक्की करून बघा.